लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. इच्छुकांनी आपली जोरदार तयारी सुरू केली आहे. कुठे सभा तर कुठे भेटीगाठी वाढल्या आहेत. पक्षश्रेष्ठींकडे एखादी जागा आपल्याकडेच यायला पाहिजे यासाठी आग्रह धरला जात आहे. जागा वाटपाची चर्चा महायुती आणि आघाडीत अजूनही सुरूच आहे. कोणाच्या वाट्याला कोणती जागा जाणार हे अजून नक्की नाही. असं असलं तरी राज्यातल्या पहिल्या जागेवर उमेदवार मात्र जाहीर झाला आहे, तो म्हणजे शिंदे गटाच्या शिवसेनेनं. होय, शिवसेना शिंदे गटानं हिंगोलीतून आपला उमेदवार जाहीर केला आहे. हिंगोलीत शिवसेनेचे सध्या हेमंत पाटील हे खासदार आहेत. ते सध्या शिंदे गटात आहेत. त्यांची उमेदवारी कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी जाहीर केली आहे. एवढंच नाही तर त्यांचाच विजय या निवडणुकीत होईल असंही त्यांनी जाहीर करून टाकलं आहे.
दोन हजार चोवीसला लोकसभेची जी निवडणूक लागलेली आहे आणि त्या सभेच्या निमित्ताने येणाऱ्या दहा तारखेला सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे येणार आहेत. म्हणून आज ही पहिली बैठक आणि त्या पहिल्या बैठकीमध्ये सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांना आम्ही विजयी घोषित केलेला आहे. कारण की हा जिल्हा, Hingoli जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी मानलेला जिल्हा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचाच खासदार सन्माननीय हेमंतभाऊ पाटील हे निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. आज हे आम्ही संकल्पना केलेली आहे.
कितीची लीड असेल साहेब, गेल्या वेळेस की यावेळेस काय?
गेल्या वर्षीची जी लीड आहे त्याच्याही पेक्षा जास्ती लीडनं सन्माननीय खासदार निवडून येण्याशिवाय राहणार नाही.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संपूर्ण राज्यभर दौरे करीत आहेत. हिंगोलीतील कळमनुरी तालुक्यातील बाळापूर येथे शिवसेनेच्या शिवसंकल्प मेळाव्यासाठी शिंदे हे दहा जानेवारीला येत आहेत. याच्या नियोजनासाठी शिंदे गटातील महत्त्वाच्या नेत्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, खासदार हेमंत पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिंदे गटातील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या Hingoli लोकसभेसाठी शिवसेनेचे खासदार हेमंत पाटीलच असल्याची घोषणा आमदार संतोष बांगर यांनी केली. सर्व कार्यकर्त्यांसमोर ही घोषणा केल्यानं तेच उमेदवार असणार हे निश्चित मानलं जात आहे. मात्र जागा वाटप झालं नाही, कोणतीही चर्चा नाही. शिवाय मुख्य नेते किंवा पक्षाच्या कोणत्याही महत्त्वाच्या नेत्यानं हे नाव जाहीर केलं नाही. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. Farooq Shaikh, Lokmat dot com, Hingoli.